Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मीनाक्षी वाघ या विद्यार्थिनीने इयत्ता सहावीच्या पाठांचे एक ते पाच पाठांवरील समानार्थी शब्दांचा व्हिडिओ पाहून पुढील पाठांचे समानार्थी व विरुद्धार्थी शब्दांचा व्हिडिओ अपलोड करण्याची विनंती केली असता आजचा व्हिडिओ खास मीनाक्षी व तुमच्यासाठी. दिवाळीत धमाल करून झाली, आता दिवाळीचा अभ्यास गृहपाठ पूर्ण करूया. चला तर मग मुलांनो, आजचे समानार्थी शब्द पाहूया. पाच ते नऊ या पाठांवरील व्हिडिओ आहे इयत्ता सहावी समानार्थी शब्द. सरहद्द, सीमा, खडतर, कठीण, अवघड, तणाव, ताण, चिंता, सुखावह, आनंददायी, आल्हाद, प्रसन्न, पहाड, पर्वत, डोंगर, वसुधा, पृथ्वी, भूमी, रमणीय, सुंदर, निर्भय, साहसी, जोश, जोम, डाग, ठिपका, कलंक, उमगणे, कळणे, हळवा, कोमल, व्रण, जखम, माऊली, माता, आई, बांधव, भावंडे, भाऊ, सांगावा, निरोप, संदेश, दुखणं, आजार, लेकरू, बाळ, विपरीत, वाईट, भाऊबंद, आप्तेष्ट, शौर्य, पराक्रम, शूर, वीर, धाडसी, पुरातन, प्राचीन, असामान्य, अलौकिक, अतुलनीय, अजोड, सन्मान, मान, सर्वोच्च, सर्वोत्तम, आत्मसमर्पण, आत्मबलिदान, दुर्लभ, दुर्मिळ, गडद, दाट, वैशिष्ट्य, विशेषता, प्रहार, आघात, अजिंक्य, अपराजित, परमोच्च, सर्वोत्कृष्ट, त्याग, समर्पण, धारदार, तीव्र, निष्पाप, भाबडा, दिव्य, तेजस्वी, बलिदान, समर्पण, नियुक्ती, नेमणूक, माथा, डोके, कल्याण, हित, अस्थि, हाडे, अत्युच्च, उत्तुंग, सर्वोत्तम, नियुक्ती, नेमणूक, माथा, डोकं, शिर, जोम, जोश, बचावणे, वाचणे, भीषण, भयंकर, कौशल्य, कसब, कुशलता, निर्धार, निश्चय, प्रेरक, प्रेरणादायी, हकीकती, कहाण्या, गोष्टी, कथा, मले, मला, नानापरी, वेगवेगळे, रुम्न, नांगर, आण, शपथ, सुखाने, आनंदाने, समृद्धी, ऐश्वर्य, संपन्नता, उत्स्फूर्त, सहज, नैसर्गिक, आविष्कार, निर्मिती, शोध, पाषाण, दगड, कलात्मक, सुरेख, निश्चित, ठाम, आदिम, मूळ, विकसित, विस्तारित, परिपोष, पोषण, हंगाम, मोसम, सुगी, शिवार, शेत, शास्त्रशुद्ध, काटेकोर, अप्रतिम, अतिसुंदर, वाटोळ्या, गोलाकार, बाक, वाकडेपणा, बाक इथे शरीर, शरीराचा बाक.
बसायचा नाही, आश्चर्य, नवल, सृष्टी, जग, प्रमाणबद्ध, आकारबद्ध, बिऱ्हाड, कुटुंब, मोहरली, बहरली, तकतकीत, टवटवीत, उत्कट, तीव्र, आतुर, उत्सुक, दले, पाकळ्या, डौलदार, ऐटदार, हरीने, ओळीने, रुबाब, ऐट, छाटणी, कापणी, रांगडा, बळकट, रगेल, निदान, थोडेसे, मार्मिक, मर्मग्राही, सुगंधी, सुवासिक. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सहावीचे पाच ते नऊ या पाठांवरील समानार्थी शब्द पाहिलेत. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा, कमेंट्स करा. धन्यवाद.